च्या अधिकृत उमेदवार सौ अर्चनाताई पाटील यांच्या अधिकृत उमेदवारी लोकसभेच्या भरण्याकरिता भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना राष्ट्रवादीचा धाराशिव जिल्ह्यामध्ये अथांग सागर आज उसळलेला आहे. या अथांग सागराला उसळलेला आहे, याला बघून असं वाटतंय की अर्चनाताई पाटील किमान 2 ते 2.5 लाखाने विराट असा विजय करतील आणि या धाराशिव जिल्ह्यावरती राष्ट्रवादीचा झेंडा फडकेल. बांधवांनो, मी तुम्हाला या पत्रकाराच्या निमित्ताने सांगू इच्छितो की ही निवडणूक आज या देशाच्या भविष्याची निवडणूक आहे. ही निवडणूक या देशाच्या अस्तित्वाची आहे. म्हणून या धाराशिव जिल्ह्यामधून आपल्याला अर्चनाताई पाटील यांना निवडून द्यायचं आहे. या भारत देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे 400 पार हे उद्दिष्ट आपल्याला पार करायचं आहे आणि देशामध्ये परत एकदा नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा आपल्याला सर्वोच्च पदावर तिसऱ्यांदा आपल्याला त्यांना पंतप्रधान म्हणून आपल्याला बहुमताने आपल्याला निवडून द्यायचं आहे. बांधवांनो, मी या पत्रकाराच्या माध्यमातून आपल्याला सांगतोय की धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रत्येक कार्यकर्ता हा नरेंद्र मोदी आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा धाराशिव जिल्ह्यातील अर्चनाताई पाटील यांचा भाऊ आहे. या हिशोबानं आपल्याला काम करायचं आहे आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वोच्च मताने आपल्याला 2 ते 2.5 लाखांनी ही धाराशिव जिल्ह्यातून अर्चनाताई पाटील यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे.
धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये अर्चनाताई पाटील या महायुतीकडून निवडणूक लढवत आहेत. या धाराशिव जिल्हा हा आदिमाया आदिशक्ती महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या नावानं ओळखली जाते. त्यामुळे आज अर्चनाताईच्या रूपाने आपण महिषासूर मर्दिनीच उभा केलेली आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात एकनाथ शिंदे साहेबांनी महिलांसाठी खूप मोठे मोठे निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळे धाराशिव जिल्ह्याचा खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल तर अर्चनाताई पाटीलच या विकास करू शकतात. कारण की आज जगभरामध्ये मोदीचं नाव पूर्ण नावाजलेलं आहे. मोदी सरकारचं काम, त्यांच्या विकासाकडे पाहून आज जगभरात मोदीचं नाव झालेलं आहे. त्यामुळे अबकी बार 400 पार करायचं असेल तर धाराशिव जिल्ह्यातून अर्चनाताई पाटील यांच्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. कारण की पूर्वी जो शिवसेनेचा उमेदवार होता उबाठा गटाचा, त्यांनी 5 वर्षामध्ये त्यांनी एक काम केलंय असं त्यांनी दाखवून द्यावं. केवळ फोन उचलतात म्हणून त्यांना निवडून द्यायचं का? तर ही निवडणूक ही सर्वसामान्यासाठी, विकासासाठी आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि अर्चनाताई पाटील या दोघांनी मिळून आज धाराशिव जिल्ह्याचा विकास केल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आम्हाला शिवसेनेच्या वतीने आम्ही व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.